रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा एक्सपोर्ट झाला, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काही बदल होते का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यानंतर आपण पाहणार आहोत की काल पणन संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीने जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, जळगाव, धुळे व इतर सर्व यांच्यासाठी एक पत्र हे काल निघालेलं आहे. कांदा आवक होणाऱ्या बाजार समित्यांमधील व्यापाऱ्याकडील कांद्याची माहिती सादर करण्याबाबत हे पत्र आहे. तर मित्रांनो, या पत्रामध्ये नेमकं काय नमूद करण्यात आलेलं आहे याचीही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून 45 गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर 6 गाड्यांचा बॅलन्स काल गोजेडांगा येथे होता. तसेच मेहंदीपूर बॉर्डर येथे 29 गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथे काल बॅलन्समध्ये गाडी ही शिल्लक नव्हती. तर मित्रांनो, अशा दोन्ही ठिकाणाहून मिळून 74 गाड्यांची एक्सपोर्ट ही काल झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर मध्य प्रदेश येथील कांद्याला 57 रुपयापासून 59 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघाले. तर नाशिक जिल्ह्यातील कांद्याला 59 रुपयापासून 61 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल निघाले. नगर जिल्ह्यातील कांदे 58 रुपयापासून 59 रुपये किलोपर्यंत काल बॉर्डरवरती विकलेला आहे. तर मित्रांनो, काल बाजारभावामध्ये बॉर्डरवरती कसलाही बदल हा झालेला नाही. तर मित्रांनो, पाहूयात पणन संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीने जे काही पत्र काल काढण्यात आलेलं आहे यामध्ये काय नमूद केलेलं आहे. मित्रांनो, कांदा आवक होणाऱ्या बाजार समित्यामधील व्यापाऱ्याकडील कांद्याची माहिती सादर करण्याबाबत हे पत्र आहे. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की खरीप हंगाम 2024 मधील कांदा पिकाच्या पेरणी, अपेक्षित उत्पादन व बाजारातील आवक याबाबत केंद्रीय पथकासोबत आज दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी आढावा बैठकी आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये केंद्र शासनाचे श्री मनोज के, अवर सचिव कृषी तथा किसान कल्याण विभाग यांच्या पथकाने दिनांक 31/7 म्हणजेच 31 जुलै 2024 रोजी राज्यातील कांदा उत्पादक जिल्ह्यामध्ये भेटी दिलेल्या असून त्यांचेकडून कांदा पीक पेरणी, अपेक्षित उत्पादन, आवक, साठवण इत्यादीबाबत माहिती घेण्यात येत आहे. शेतकऱ्याकडील शिल्लक असलेल्या कांद्याच्या साठ्याबाबतची माहिती कृषी विभागाकडून घेण्यात येत असून कृषी उत्पन्न बाजार समित्यामधील तसेच खाजगी बाजार थेट पणन परवानाधारक यांच्याकडील कांदा साठ्याबाबतची माहिती सादर करण्याबाबत सूचित केलेलं आहे. तरी आपल्या जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या तसेच खाजगी बाजारामधील व्यापाऱ्याकडील व थेट पणन परवानाधारक यांच्याकडील दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजीचा कांदा साठा हा क्विंटलमध्ये बाजार समिती निहाय या कार्यालयास दिनांक 2 म्हणजेच आज 2 ऑगस्ट 2024 दुपारी 12:30पर्यंत तातडीने पाठवावा असं पत्र हे पणन संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीने काढण्यात आलेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.